आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, Shri Siddhanath textile, Desing road, Yashwantnagar, Kavathe Mahankal.
वादळी वाऱ्याने नांगोळे गावातील 1.5 एकर केळीची बाग उद्ध्वस्त, शेतकऱ्याचे 5 लाख रुपयांपेक्षा अधिक नुकसान. नांगोळे तालुका kavathemahankal या गावातील प्रभाकर रोहिदास सातपुते वय 47 राहणार नांगोळे तालुका kavathemahankal यांची 1.5 एकर वसई केळांची बाग वादळी वाऱ्याने जमीनदोस्त झालेली आहे. वादळी वाऱ्याने सातपुते या शेतकऱ्याचे सुमारे 5 लाख रुपयांपेक्षा जास्त नुकसान झालेले आहे. सातपुते यांची शेती वादळी वाऱ्याने उद्ध्वस्त केली. नांगोळे या गावच्या हद्दीत प्रभाकर सातपुते यांची वसई केळांची बाग आहे. सातपुते यांनी काबाड कष्टाने 1.5 एकर क्षेत्रामध्ये केळाची बाग फुलवली होती. अवघ्या काही दिवसांमध्ये केळाचे उत्पन्न देण्यासाठी तयार झालेले होते. चालू वर्षी वसई केळांना चांगला भाव आलेला होता. केळांची बाग पूर्णपणे तयार झालेली होती. बागेतील उत्पन्न देण्यासाठी व्यापाऱ्यांशी बोलणे देखील झालेले होते असे सातपुते सांगतात. काल सायंकाळी झालेल्या जोरदार वादळी पावसाने सातपुते यांची केळाची बाग पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे. प्रशासनाने नुकसान झालेल्या केळाच्या बागेची पाहणी करून पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network. नमस्कार, KK Marathi news नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी कुणाल कोठावळे. आपण आलोय नांगोळे तालुका kavathemahankal या गावामध्ये. काल नैसर्गिकदृष्ट्या फार मोठं नुकसान या शेतकऱ्यांचं झालेलं आहे. तर काल प्रचंड मोठे वादळी वारे सुटलेले होते, पाऊस देखील भरपूर झाला, त्याच्यामध्ये अनेक शेतकऱ्यांचे नुकसान झाले. अनेक गोरगरिबांच्या घरावरील छत उडून गेले, त्यांचे पत्रे उडून गेले, अनेक वृक्ष उन्मळून पडली, अशी मोठमोठ्या घटना घडलेल्या आहेत. त्यामध्ये नांगोळे गावातील या शेतकऱ्याच्या केळाच्या बागेचे प्रचंड मोठे नुकसान झालेले आहे. त्यामध्ये उत्पन्न हाताला आलेलं होतं, काही दिवसांमध्ये हे उत्पन्न जाणार होतं. सुमारे 4 ते 5 लाख रुपयांचं नुकसान झालं असा अंदाज आपण वर्तवतोय. तर वादळी वाऱ्यानं या शेतकऱ्याला पूर्णपणे झोपवलेला आहे. वास्तव पाहता निसर्गानं फार मोठं संकट या शेतकऱ्यावर आणलेलं आहे. ते आपण दाखवण्यासाठी या त्यांच्या शेतीमध्ये आपण आलेलो आहे. साधारणपणे 1.5 एकर त्यांची शेती आहे. त्या शेतीमध्ये काबाड कष्ट करून त्यांनी ही बाग, केळाची बाग फुलवलेली होती. त्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर ती केळाची घड जी आहे ती पूर्णपणे तुटून पडलेली आहे. त्याच्यामध्ये ती झाडं देखील अशी उन्मळून पडले, त्यामुळं हातात तोंडाला आलेलं फळ त्यांचं पूर्णपणे उद्ध्वस्त झाले. प्रशासनाने या दुर्घटनेची, या नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून त्याचे प्रशासनाच्या वतीने पंचनामे करावेत, त्यांची नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी करीत आहेत. मी कुणाल कोठावळे, KK Marathi news नेटवर्कसाठी, kavathemahankal.
Satpute बोलतोय नांगोळ्याहून. माझी 1.5 एकर केळाची बाग आहे. 15 दिवसात, 8 दिवसात किंवा महिन्याच्या आत पूर्ण जाणारी बाग होती. 5 ते 6 लाख रुपयाचं आपलं नुकसान झाले. काल वादळी वाऱ्यामुळं आपलं एक एक फूट उभं नाही, पूर्ण जमीन दोस्त आहे बाग.